तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील दाखवणाऱ्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की कोर्टामध्ये सगळेजण जमा असतात. त्याच वेळेस सरपोतदार मात्र थांब रे.
तुला लाज वाटत नाही.
त्यावेळेस सरपोतदार हे अर्जुनचा दा दावा खोटा ठरवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यावेळेस बोलत असतात की मिस्टर अर्जुन हे असं सिद्ध करू पाहत आहेत की ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशी त्या ठिकाणी ती होती आणि पार्टी सोडून ती मर्डर करण्यासाठी त्या ठिकाणी गेली होती असा अर्जुनचा आरोप आहे आणि मी तो स्पष्टपणे खोटा ठरवू शकतो असं सुभेदार हे अर्जुनला डिवचतच बोलत असतात. तर पाहूया की येणाऱ्या पुढील भागामध्ये आता नक्की कशा प्रकारे या दोघा जणांची खडाजंगी होते आणि त्याच वेळेस कोर्टामध्ये अर्जुन आणि सुभेदार हे एकमेकांना रागा रागाने बघत असतात आणि त्यावेळेस अर्जुन देखील विचार करत असतो की त्यानं मांडलेले सगळे डावपेच हे स सुभेदार यांनी पूर्णपणे पाडले आहेत.